पेट्रोल घालून थकलात? आता चला इलेक्ट्रिक बाईक घेऊया. सिद्धिविनायक ऑटोमोबाईल्स घेऊन येत आहे इलेक्ट्रिक बाईक उमदी शहरात. प्रोप्रायटर मल्लू साबणी, मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव वीस एकोणऐंशी तेवीस एक्केचाळीस. आमचा पत्ता एम व्ही हायस्कूल शेजारी, डॉक्टर हत्तळी यांच्या हॉस्पिटल समोर.
शोरूम बाईक इलेक्ट्रिकमध्ये एन के कंपनीची गाडी आपल्या आपल्या उमदी गावात प्रथमच नवीन चालू केलेलं आहे. पंचेचाळीस हजारपासून सत्तर हजारपर्यंत आपल्याकडे गाडी अवेलेबल सध्या आहे. सिद्धिविनायक इलेक्ट्रिक बाईक शोरूम, उमदी.
सिद्धिविनायक इलेक्ट्रॉनिक्स, भव्य दालन उमदी शहरात. आमच्याकडे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू मिळतात. Fridge, T V, fan, cooler, washing machine, inverter, आटा चक्की, home theatre, water purifier, mixer, fan योग्य दरामध्ये उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता सिद्धिविनायक इलेक्ट्रॉनिक्स, एम ई हायस्कूल शेजारी, डॉक्टर हत्तळी यांच्या हॉस्पिटल समोर. सिद्धिविनायक इलेक्ट्रॉनिक्स, उमदी.